नमस्कार, मी रेखा पेंबर्ती, बी एफ दमाणी प्रशालेची मुख्याध्यापिका आहे. आपण सर्वजण जाणतो, सध्या सोलापुरामध्ये डॉल्बी किंवा डी जे विरोधात आंदोलन चालू आहे. ही मोठी चळवळ चालू आहे आणि खरं आहे, संपूर्ण सोलापूर आता सजग झालेला आहे आणि सर्व सोलापूरकर या चळवळीमध्ये उतरलेले आहेत. सोलापूरची अलीकडे ओळख हे मिरवणुकांचं शहर आणि मोठमोठे डॉल्बी आणि डी जे लावून त्याच्यासमोर मोठ्या मोठ्या आवाजात गाणी लावून बिभत्सपणे नाचणे अशी होत चाललेली आहे आणि हे खरंच कोणालाही आवडणारं निश्चित नाही. आवडीपेक्षाही डॉल्बी किंवा डी जेचं जे साऊंड आहे त्याचा जो परिणाम आहे, आजूबाजूचे सर्व रहिवाशी, अभ्यासू विद्यार्थी किंवा वृद्ध वृद्ध किंवा आजारी लोक या सर्वांवर त्याचा परिणाम होत आहे. खरं तर सण उत्सव साजरे करणे, जयंती मिरवणुका काढणे याच्या मागचा उद्देश सध्या बाजूला पडत आहे आणि केवळ आणि केवळ मनोरंजनासाठी याचा वापर करण्यात येत आहे आणि त्यामुळंच आज सोलापूरकर जागा झालेला आहे. हे जे सण उत्सव साजरे केले जातात त्याचा उद्देश काय आहे ते जाणून घेऊन या सर्वांचा आनंद घेणं महत्त्वाचं आहे. डॉल्बी आणि डी जे बाजूला सारून पारंपरिक वाद्ये आणि पारंपरिक खेळ यांचा समावेश करून देखील मिरवणुका काढता येतात. त्या मिरवणुकांचा उद्देश आणि त्याचा आनंद आपण आपली संस्कृती जपत आणि आपली परंपरा जपत जर केला तर खऱ्या अर्थानं त्या मिरवणुकामध्ये सामील सर्व युवा वर्ग असेल, विद्यार्थी असतील, मुलं असतील, त्यांनाही घेता येईल आणि रहिवाशांनाही घेता येईल. त्यामुळं सध्या जी चळवळ चालू आहे सोलापुरामध्ये त्यासाठी आम्ही पूर्ण त्याला पाठिंबा देतो आणि या चळवळीचं रूपांतर क्रांतीमध्ये व्हावं आणि ही जर क्रांती सोलापुरात घडली तर ते सर्वांसाठीच खूप मोठं यश असणार आहे आणि सोलापुरात सुरू होऊन हे संपूर्ण देशभर निश्चित जाईल. त्यामुळं हे जी चळवळ सध्या चालू आहे डी जे आणि डॉल्बी विरोधी, त्याच्यासाठी आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे आणि सर्वांना मी आवाहनही करते, सर्वांनी या चळवळीचा हिस्सा व्हावा आणि एक क्रांती सोलापुरात घडवून आणावी. धन्यवाद.
नमस्कार, मी राहुल इंगळे, पर्यवेक्षक, डी एफ दमाणी हायस्कूल, सोलापूर. खरं तर सोलापुरामध्ये हा डीजे मुक्त गणेशोत्सव जो साजरा करायचा प्रिंट मीडियानं आणि इतर सर्व माध्यमांनी जो मुद्दा उचलून धरलेला आहे त्याला माझा संपूर्ण पाठिंबा आहे.
डीजेचा परिणाम हा समाजातल्या सर्व घटकांवरती होतो. लहान मुलं असू द्या, एजेड पर्सन असू द्या किंवा यंगस्टर्स असू द्या, या सर्वांवरती त्यांच्या वैचारिक वाढीवरती परिणाम होतो. लहान बाळांवरती काय होतो, यंगस्टर्सवरती काय होतो याचा विचार करत असताना सण समारंभ ज्या मुख्य उद्देशासाठी योजले जातात, आयोजित केले जातात, त्यापेक्षा सध्याचे जे तरुण या डीजेच्या नावाखाली ज्या पद्धतीने वर्तन करत आहेत ते कुठेतरी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक विचाराला बाधक आहे असं वाटतंय. शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारांचा पाईक असणारा हा महाराष्ट्रातला तरुण डीजेच्या नावाखाली जे सण आणि समारंभाचं सगळं उपद्रवीकरण करत आहे ते कुठंतरी विचारशील माणसाला चिंतनात्मक गोष्ट आहे. सणांचा, उत्सवांचा मुख्य हेतू हा समाजाला विचारप्रवरक विचारपूरक बनवण्याचा आहे. पूर्वी सोलापुरामध्ये जनता बँकेमार्फत, उद्योग बँकेमार्फत विचारांची शृंखला ओळखली जायची, मांडली जायची, त्यातून समाजामध्ये प्रबोधन व्हायचं काम करायचं. पण आजकाल या डीजेच्या नावाखाली तरुण जो भरकटला जातो आहे त्याला कुठंतरी थांबवण्याचं काम या मोहिमेमधून होत असेल तर ते शंभर टक्के निश्चितच चांगल्या प्रकारे मानलं जाईल. आणि आज आपण बघतो आहोत की या डीजे मुक्त सण समारंभाला समाजातल्या सर्व घटकांपासून पाठिंबा मिळत आहे. याचा अर्थ समाजातल्या सर्व घटकांच्या मनामध्ये हा कुठंतरी एक चालणारा विषय होता, घातक करणारा विषय आहे, पण कोणच मांडत नव्हतं. प्रिंट मीडियानं आणि माध्यमाने हा जो प्रश्न उपस्थित केलेला आहे त्याला आज जो पाठिंबा मिळतो आहे तो निश्चितच चांगला आहे. परत एकदा हा महाराष्ट्र सांस्कृतिक दृष्ट्या आपल्या देशाला एक नाव लौकिक असं काम करेल आणि खऱ्या अर्थानं सण समारंभ कशा पद्धतीनं साजरे करावेत याचं एक आदर्श उदाहरण देशामध्ये महाराष्ट्रानं द्यावं अशी एक मोठी चळवळ सोलापुरामधून होते याचा खरोखर आम्हाला सर्वांना आनंद आहे. प्रिंट मीडियानं हा जो मुद्दा उपस्थित केलेला आहे त्याला माझ्यातर्फे, माझ्या शाळेतर्फे आणि सर्व प्रशालेतील सर्व घटकांच्या वतीनं हे पाठिंबा जाहीर पाठिंबा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी हनुमंत जामदार, सहशिक्षक, बी एफ दमाणी प्रशाला, सोलापूर. सोलापूर नगरी ही तशी उत्सवप्रिय सांस्कृतिक राजधानी असणारी आणि ऐतिहासिक नगरी. पूर्ण सोलापूर शहर हे डॉल्बी मुक्त किंवा डीजे मुक्त हा जो उपक्रम आहे, ही जी अभिनव चळवळ आहे, ती खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. आणि शिक्षक असो किंवा सामान्य नागरिक असो, या डीजे किंवा कर्णकर्कश आवाजांनी खरोखरच आजपर्यंत खूपच हैराण झालो होतो आणि हा घेतलेला निर्णय स्तुत्य आहे, उपक्रमशील आहे आणि नव्या पिढीला आदर्श निर्माण करून देणारा अशा प्रकारचा आहे. विद्यार्थी, सामान्य जन, रुग्ण, बालक, वृद्ध या सर्वांनाच या डीजेमुळे किंवा कर्णकर्कश आवाजामुळे.
नमस्कार, मी सीमा मोहोळकर, बी एफ दमाणी येथे सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. मी एक सोलापूरचा नागरिक आहे. नागरिक यासाठी म्हणेन कारण का सजग नागरिक तर ते आहेत की ज्यांनी ही चळवळ उभा केलेली आहे. एक नागरिक म्हणून बऱ्याचदा डॉ डॉल्बी, डी जे त्याचा होणारा वापर याच्याबद्दल मनात प्रश्न उपस्थित होत होते, पण कधी पुढे येण्याचा विचार नाही केला. पण आज या समितीने जो विचार मांडला आहे तो खरोखरच अतिशय स्तुत्य आहे. याच्यामागचं कारण की जर कोणी पै पाहुणा सोलापूरच्या बाहेरचा जर आपल्याकडे आला आणि जर तो विचारू लागला की एखादी मिरवणूक चालली आहे ती कशाची आहे, तर प्रत्येक सणाची, प्रत्येक उत्सवाची एक वेगळी मिरवणूक आपल्याकडे निघते. तर प्रश्न असा पडतो की खरंच आपण सोलापूरकर, आपल्याकडे एवढा वेळ आहे की आपण या सगळ्या गोष्टींवर तो घालवतोय. त्याच्याहूनही जायचा पुढचा प्रश्न असा की या डी जेमुळे जो प्रचंड त्रास आपल्याला होतोय तो आपण किती वर्ष आणि किती सहन करणार आहोत, याच्यावर खरंच कुठेतरी विचार व्हायला हवा. प्रश्न प्रत्येकाच्या मनात येतोय पण उत्तर कुणाकडे नाही आहे आणि प्रश्न असा पडतोय की याचं उत्तर मागायचं कुणीकडे. तर प्रत्येकाने आपली नैतिक जबाबदारी ओळखावी आणि या अभियानाला पाठिंबा द्यावा. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ माधवी मिलिंद अभ्यंकर, ग्रंथपाल, बी एफ दमाणे हायस्कूल. आताची जी चळवळ उभी केली आहे ती खरोखरच स्तुत्य आहे आणि स्फुरणीय आहे, कारण डी जेमुळे जे घातक परिणाम आपल्याला जाणवत आहेत. सोलापूर हे मिरवणुकींचं शहर म्हणून ओळखलं चाललं आहे महाराष्ट्रात, पण असं न होता पारंपरिक वाद्यांनी ती मिरवणूक आणि पारंपरिक वाद्यामुळे मिरवणूक जी जनमानसापुढे ठसा उमटेल तो खरोखरच खूप उत्तम असेल. त्यामुळे माझं असं मत आहे की मिरवणूक असावी पण ती पारंपरिक वाद्यावर असावी, कारण त्यामुळे कुणाला त्रास होणार नाही आणि आपल्या संस्कृतीचं दर्शन जनमानसापुढे राहील, एवढंच मी म्हणते. आणि मला माझा या चळवळीला पूर्ण पाठिंबा आहे.